मातंग समाजसेवा ट्रस्ट कोथरूड यांच्यातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त अभिवादन तसेच सार्वजनिक वाचनालय उद्घाटन सोहळा सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी हे सार्वजनिक वाचनालय सुरू करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी माजी नगरसेवक किशोर शिंदे, दिलीप वेडे पाटील, शहर अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट गजानन थरकुडे, उत्कर्ष बँकेचे गुरुप्रीत सिंग, शहर अध्यक्ष पतित पावन संघटना श्रीकांत शिरीमकर, चंदूशेठ कदम, नवनाथ जाधव, मंदार जोशी, मातंग समाजसेवा ट्रस्ट अध्यक्ष विजय बापू डाकले तसेच आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीच्या निमित्त दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर दहा हजार समाज बांधवांसाठी मिसळीचेही आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ समाजातील सर्व नागरिकांनी घेतला. कोथरूड परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे भव्य स्मारक उभारण्याचा ठराव यावेळी करण्यात आला. त्याला सर्वानुमते मान्यताही मिळाली. कोथरूड मतदारसंघामध्ये धर्माच्या जातीपातीच्या नावावर सुरू असलेल्या राजकारण टाळून महापुरुषांच्या विचाराने वाटचाल करू तसेच भविष्यात विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवू असे मत विजयबापू डाकले यांनी जयंतीच्या निमित्ताने व्यक्त केले.
दोन कार्यक्रम घेतले आहे, काय आहे, काय भावना?
मातंग समाज सेवा ट्रस्ट आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं आलं होतं. या कोथरूड नगरीतील अनेक मान्यवर असतील, संघटना प्रमुख आहेत, नगरसेवक आहेत, नगरसेवक आहेत, वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधी आहेत, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून अभिवादन केलेलं आहे. आज या ठिकाणी क्रांतिकन्या मुक्ता साळवे यांच्या नावानं कोथरूडमधलं पहिलं वाचनालय आपण सुरू केलेलं आहे. याचबरोबर आपण या ठिकाणी दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. या ठिकाणी समाजाच्या वतीनं आलेल्या सर्व अभिवादक असतील, अभिवादक असतील, समाज बंधू असतील यांच्यासाठी दहा हजार लोकांसाठी मिसळचा कार्यक्रम चालू केला आहे. जी एकता मिसळ नावाने आपल्या सर्वांना माहिती आहे. अशा मिसळचा पण आयोजन या कोथरूडमध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. आणि कोथरूडमधील सर्व समाजाचे सर्व थरातले नागरिक असतील, बंधू असतील, भगिनी असतील, मोठ्या उत्साहाने आजच्या या उत्सवामध्ये समाविष्ट सामील झालेले आहे.
आज तुम्ही एक ठराव देखील या ठिकाणी सर्वांच्या एका काय होणार आहे आणि कधीपासून सुरुवात आहे?
या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार समाज राहतो तर आणि समाजाची मागणी होती की या कोथरूड नगरीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिवस स्मारक आणि पुतळा असावा. तर त्या दृष्टीने सर्व समाज बांधव एकत्र आलेले आहेत आणि समाजाने असा ठराव मांडला होता की अण्णाभाऊ साठे चौकामध्ये पळीपेठला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा पुतळा आणि स्मारक झालं पाहिजे आणि या ठरावाला सर्वांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की येणाऱ्या वर्षभराच्या काळातच या ठिकाणी भव्य असं स्मारक उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
येणाऱ्या महानगरपालिकामध्ये अं, देखील आपल्या या ठिकाणी इच्छा आहे आणि आज त्या कार्यक्रमात सर्व पक्ष या ठिकाणी उपस्थित होते. काय नेमकी तुमची मागणी आहे आणि महानगरपालिकेत काय स्थिती असणार?
समाजाचे आपण एक जर एकंदर परिस्थिती पाहिली तर कोथरूडमध्ये चाळीस ते पन्नास हजार मातंग समाज राहतो, पण आजपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला महापालिकेत जाण्याची संधी मिळाली नाही किंवा कुठलाही पक्ष हा एखादी जागा राखीव सोडायला तयार नाही. अशी परिस्थिती असताना जर आमच्या सर्व समाज बांधवांची तुम्हाला मतं पाहिजे असतील तर समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही निवडणुकीला तिकीट दिलं पाहिजे, अशी एक सर्व समाजातनं आता मागणी होत आहे. आणि मला खात्री आहे की याची निश्चित दखल घेऊन येणाऱ्या काळात कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये आमच्या प्रत्येक समाज बांधवाला यात संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही.